मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि मतमोजणीची सुरुवात होत असताना आमच्या कार्यकर्त्यांमध्ये फार मोठा उत्साह दिसतो आहे, रक्षाताईच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि या ठिकाणी रक्षाताई चांगल्या मताधिक्याने निवडून येतील असं सर्वत्र चित्र आहे. एक्झिट पोलमध्येही रक्षाताई निवडून येतील असंच बहुतांशी एक्झिट पोलने दाखवलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्येही या ठिकाणी बऱ्यापैकी जागा येऊ शकतात. दिल्लीमध्ये मोदी साहेबांचं सरकार येऊ शकतं असं चित्र आहे. आणि एक्झिट पोलमध्ये दाखवल्याप्रमाणे 400 पार किंवा 400च्या आसपास अशा ज्या जागा दाखवलेल्या आहेत, सर सर्व जवळपास 90% एक्झिट पोल पाहिले तर या ठिकाणी 350च्या वरच जागा दाखवत आहे. आणि एक्झिट पोल जर तंतोतंत खरे ठरले तर 400 पार जाण्याची शक्यता नाकारता येत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.